Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी Swad Masti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. दिवाळीच्या फराळाची तयारी सगळीकडेच चालू झालेली आहे. त्यासाठी आपण फराळातला सर्वात सोपा पदार्थ आज बघणार आहोत, तो म्हणजे शंकरपाळी. अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत आणि अगदी जिभेवर विरघळणारी अशी ही शंकरपाळी कशी बनवायची त्याची आपण आता रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये अर्धा कप दूध गरम करून घेत आहे आणि त्यामध्ये अर्धा कप साखर टाकत आहे. हे आपल्याला व्यवस्थित ढवळून घेऊन साखर दुधामध्ये वितळवून घ्यायची आहे. आपली साखर आता वितळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि त्यामध्ये मी अर्धा कप तूप टाकून घेत आहे. दूध गरम असल्यामुळे तूप लगेचच वितळले जाते. आता आपण हे सर्व थंड होऊ देऊ. शंकरपाळी बनवताना दूध नेहमी थंड करूनच वापरावे, नाहीतर शंकरपाळ्या कडक होतात. इथे मी तीन कप मैदा घेतलेला आहे. दोनशे एम एलच्या मेजरिंग कपने मी हा मैदा घेतलेला आहे, जो वजनी प्रमाणानुसार तीनशे ग्रॅम आहे. या मैद्यामध्ये आपण चिमूटभर मीठ आणि एक चमचाभर वेलची पावडर टाकून घेणार आहोत आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. या मैद्यामध्ये आता आपण दुधाचं जे मिश्रण बनवलं होतं ते थोडं थोडं टाकून घेऊया आणि शंकरपाळीचं पीठ भिजवून घेऊया. हे पीठ आपल्याला जास्त सैलसरही भिजवायचं नाही किंवा जास्त घट्टही भिजवायचं नाही आहे. मध्यम अशा प्रकारचं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. या पिठाला जास्त रगडून भिजवण्याचीही गरज नसते. अगदी हलक्या हाताने आपण याचा गोळा बनवून घेणार आहोत. बाकी राहिलेलं दूधही आता आपण यामध्ये टाकून घेऊन याचा छान गोळा बनवून घेऊया. आपलं शंकरपाळीचं पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत. जर वेळ नसेल तर लगेचच शंकरपाळी बनवली तरीही चालेल. अर्ध्या तासानंतर आपण आता हे थोडंसं पीठ पुन्हा मळून घेऊया आणि चपातीसाठी बनवतो तसे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. जवळपास सगळ्यांच्याच आवडीचा असणारा हा पदार्थ अगदी मोजक्या साहित्यांमध्ये आणि कमी वेळेत तयार होतो, त्यामुळे हा पदार्थ दिवाळीच्या फराळामध्ये घरोघरी बनवला जातो. आता आपण हे जे गोळे करून घेतले आहे त्याची चपाती बनवून घेऊया. चपाती आपल्याला जास्त जाडही लाटायची नाही किंवा खूप पातळही लाटायची नाही आहे. आणि बघा, आपल्या चपातीला कुठेही क्रॅक जात नाही आहे.
म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आपली चपाती लाटून झालेली आहे. तुम्ही बघा मी किती जाडीची ही चपाती ठेवलेली आहे. आता मी या शंकरपाळ्या कापून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही शंकरपाळ्या कापू शकतात. मी साईडच्या कडा काढून घेतलेल्या आहे. शंकरपाळी कट करून झालेली आहेत आणि तुम्ही बघा एवढ्या जाडीची मी ही शंकरपाळी ठेवलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळी करून घेणार आहोत. आता कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी छोटासा पिठाचा तुकडा त्यामध्ये टाकायचा. शंकरपाळी तळण्यासाठी तेल खूपही गरम असण्याची गरज नाही. आपल्याला सर्व शंकरपाळी मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची आहेत. अगदी सोनेरी कलर येईपर्यंत आपण या तळून घेणार आहोत आणि अधूनमधून शंकरपाळी पलटी करणार आहोत. शंकरपाळ्या तळताना खूप जास्तही आपल्याला एकदाच तळायचे नाहीत, नाही तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळू शकतात. शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण ते बाजूला काढून घेऊ आणि तयार आहेत आपल्या खुसखुशीत बिस्किटांसारख्या तोंडात विरघळणारी शंकरपाळी. या पद्धतीने बनवलेली शंकरपाळी ना तेलात विरघळणार ना कडक होणार. तेव्हा तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया दिवाळीच्या एका नवीन फराळासोबत. धन्यवाद.